नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज आहे महालक्ष्मीचं गुरुवारचं उद्यापन माझं आणि मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व महिला वर्ग येणार आहेत, तर मी त्याचाच व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या कार्यक्रमाची मी कशा प्रकारे तयारी केलेली आहे, मी खरेदी कशी केली बदलापूरमध्ये सर्वत्र फिरून, तो व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
उद्यापनाच्या दिवशी खूप गडबड होते, म्हणून मग मी आदल्या दिवशी सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं. तर बदलापूर वेस्टला मी गेलेली आहे सर्व साहित्य आणायला. अगदी स्टेशनच्या बाजूला जिथे भाजी मार्केटसुद्धा आहे, तर आपल्याला कमी प्राईजमध्ये तिथे साहित्य अवेलेबल असतं. तर मला छान स्वस्त आणि स्वच्छ सर्व साहित्य मिळालेलं आहे, ते मी घेऊन आले. आता मी दुसऱ्या दिवसाचं सांगते तुम्हाला.
आताच मी क्लासवरून जाऊन आलेली आहे आणि आता स्वयंपाक करून घेते. साधारण 8चं टायमिंग दिलेलं आहे मी सर्व महिलांना हळदी कुंकवासाठी.
तर सकाळची सर्व कामं आवरून मी ट्युशन करून आले आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागलेली होते. तर आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत, त्याचबरोबर गुलाबजाम होतं गोडामध्ये, कारण पुरणपोळीचा नैवेद्य मी तिसऱ्या गुरुवारीच बनवत असते. उद्यापन असल्याकारणाने पुरणपोळ्या मी काही शेवटच्या दिवशी बनवत नाही. तर छानपैकी स्वयंपाक माझा झालेला आहे आणि मग त्याच्यानंतर देवीचं नैवेद्य रात्री दाखवलेलं होतं मी. आणि आता मात्र मी केलेली आहे हळदी कुंकवाची तयारी. तर सर्व महिला मंडळाला मॅसेज केले, काहींना घरी जाऊन सांगितलेलं आहे, आमंत्रण दिलं आणि मग त्याच्यानंतर मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात केली. बाहेर थोडी सजावट केली, रांगोळी वगैरे काढली. इथे देवीची पूजा मांडलेली आहे. तर पूजेमध्ये आपण महालक्ष्मीची मूर्ती छोटीशी ठेवतो, त्याच्यानंतर सुपारी म्हणजे गणपतीची पूजा करत असतो आणि पैसे ठेवायचे असतात पूजेसाठी. त्याच्यानंतर हळदी कुंकवासाठी एक फळ, फूल आणि हळदी कुंकू. तर अशी संपूर्ण माझी तयारी करून झालेली आहे. आणि मग मात्र 8 वाजता महिला यायला सुरुवात झाल्या. तर प्रत्येकीला एक फळ आणि फूल द्यायचं असतं आणि हळद कुंकू लावायचं असतं. तर सुरुवातीला काही दोघी तिघी जणी येऊन गेल्या, त्यांना मी हळद कुंकू दिलेला आहे. नंतर मात्र आमचा संपूर्ण झुंड जो आहे Trident सोसायटीतला, तर त्या सर्वजणी आलेल्या आहेत एकत्र. आणि खरं सांगायचं तर अशा एकत्र आल्या की मग मात्र खूप धमाल मस्ती आम्ही करत असतो आणि मेन म्हणजे करता येते मजा. तर छानपैकी सर्वजणी आल्यानंतर मला असं वाटलं की सर्वजणींना आपण नावं घ्यायला लावूयात. तर सांगितलं चला सर्वांनी आता नावं घ्यायची आहेत, म्हणजेच उखाणे घ्यायचे आहेत. तर तयारी कोणाची काहीही नव्हती, पण इतके छान छान उखाणे घेतलेले आहेत ना सर्वांनी. चला आपण बघूयात.
आंबोलीच्या फुलांचा सुगंध काही कळेना, संतोषरावांचं नाव घ्यायला शब्द काही जुळेना.
तुला पण घ्यायचंय.
मयुरपी गडावर रेणुकेची वस्ती, विराजरावांना आयुष्य भेटवते माझ्यापेक्षा जास्त.
टाळ्या तर वाजवा. इतकं छान नाव घेतलं तिने.
गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, निलेश रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
छान छान.
आम्ही वयस्कर झालेलो आहेत आता.
बघ, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
आता काय सांगू?
महादेवाच्या पिंडीवर बेल्ट होते वाकून, स्वप्नील रावांचं नाव घेते सगळ्यांच्या मान राखून.
मला म्हणायचं होतं आता. Chandrakant is best.
चल पूजा.
येत नाही मला पण.
असं थोडी असतं.
मंदिरावर सोन्याचा कळस, स्वप्नील रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
कुबेराच्या भांड्यामध्ये माणिक मोत्याच्या राशी, गणेश पाटला चरणी हीच माझी अविद्या काशी.
आता मेन मेन मेंबर इकडे बस.
पुण्याहून मुंबईपर्यंत पेरले होते जवस, मी मिळावी म्हणून सचिन रावांनी केले होते नवस.
क्या बात है, क्या बात है.
हे संपल्या संपल्या टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. सासरे आहेत प्रेमळ, सासू आहेत हौशी, निखिल रावांचे नाव घेते फुलारे ताईंच्या इथे हळदी कुंकवाच्या दिवशी.
क्या बात है.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, दीपकरावांच्यासाठी आयुष्य मागते महालक्ष्मीच्या पुढे.
वा, जबरदस्त, जबरदस्त. छान छान छान.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, अमररावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून, उमेश रावांचं नाव घेते फुलारेंची सून.
हमको लेट हो रहा है, आ रहे जो बाइक आ रहे उनको
दे दो. नहीं, सास है ना उसके घर.
अमोलला फोन केला का?
ऐकलत मंडळी, कसे सर्वांनी छान छान हुकाने घेतलेले आहेत. अगदी अचानक सांगितलं घ्यायला, पण सर्वांनी घेतलेत आणि माझ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चार छान लागलेले आहेत. तुम्हाला कुठला हुकाना आवडला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मग मी सर्वांना हळदी कुंकू लावलेलं आहे आणि मग मात्र आपलं जसं एक फळ द्यायचं असतं आणि फूल तेही दिलेलं आहे. चला तर आपण पाहूयात पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा, कुठेही स्किप करू नका.
काय बनवलंय का ते त्याला ताट
आज दुकानावर नाही गेले का मग?
जाऊन आले.
चष्मा लागले.
ही जळती माझं.
वरून आपली आवाज येते.
अश्विनी ये इकडे.
मी आज हे केले.
तिला फक्त वरती सांगा अश्विनी मी आज हे केलं, लगेच तिचा आला लोक. मजा येते. उद्या बघ मी काय करते.
कार्यक्रम छानपैकी पार पाडलेला आहे आणि नंतर ग्रुप फोटो काढला. दोघीजणी राहिल्या होत्या यायच्या, त्या तितक्यात आलेल्या होत्या. तर आधी आम्ही त्यांना फोटोमध्ये ॲड केलं आणि नंतर मग मी त्यांना दोघींनाही हळदी कुंकू लावलेलं आहे. त्याच्यानंतर फळ आणि फूल दिलेलं आहे आणि छानपैकी गप्पा मारत माझा अगदी हा कार्यक्रम मस्तपैकी पार पडलेला आहे. कॉलेजला असताना चारोळी ऐकलेली होती आणि ती आजही माझ्या लक्षात आहे. ती माझ्या खास Tridentच्या मैत्रिणींसाठी मी आज बोलणार आहे. तर मैत्रीच्या ह्या रेशीम गाठी कधी नसतात तुटण्यासाठी, मैत्रीच्या ह्या रेशीम गाठी कधी नसतात तुटण्यासाठी, त्यात कोणताही स्वार्थ नसतो, हाच मैत्रीचा खरा अर्थ असतो.
तर मंडळी, आताच आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे, अगदी हसत खेळत मजेत. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.